नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 18 ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहे 2:45 आणि आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील Tomato मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, 2:45 वाजलेले आहे आणि परिस्थिती बघताय तुम्ही, पाऊस चालू आहे आणि गाड्या केवळ 20 ते 25 गाड्या आता सध्या मार्केटमध्ये. 2:45 वाजलेले, आवक आज पण कमीच आहे. 2:45ला फक्त एक लाईन लागलेली, तुरळक आहे ती पण. 25 ते 30 गाड्या आत्ता सध्या मार्केटमध्ये आहे आणि व्यापाऱ्यांनी खरेदी चालू केलेली आहे हळूहळू. जाणून घेऊ आजचे कसे असताय बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांदा व टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, आजचे पिंपळगाव बसवंत येथील 20 किलोसाठीचे बाजारभाव जाणून घेऊ टोमॅटोचे. माऊली, मागितले का नाही?
मागितले ना.
किती ना?
875.
875. काय अपेक्षा आहे?
जाऊ 925, साडे
925. कुठला आहे माल आपला?
विंचूर.
विंचूर. आर्यमान आहे ना?
हो.
बर, विंचूरचा माल आहे. काय मागितलं? 800, 810-20. काय अपेक्षा आहे? 925 पाहिजे का? दररोजचा आहे ना. 880, 900 चालूच आहे. काय लावली शेटनी? 825.
नाही, कलर.
झाला का? काय भाव गेला?
द्या ना तुम्ही, द्या ना.
आर्यमान. काय भाव झाला भाऊ?
851.
851 का? बरं, आर्यमान आहे ना? ओके.
2-4 रुपये कमी करा. का बरोबर ना? बरं, काय नाही. आपली शेतकरी 911 सांगा. 8 रुपये सांगितले, व्यवस्थित सांगा तुम्ही. द्यायचं.
821. काय शेट, आजची कशी परिस्थिती?
परिस्थिती आहे 8.25, 8.5 पर्यंत.
8.25, 8.5 पर्यंत.
900 रुपये.
शेतकरी 900 पर्यंत म्हणते.
8.25, 8.5च्या पुढे.
8.25, 8.5. बरं, अरे मानला का? 108ला?
108 आहे.
तीच का? बरं, ते का नाही? अरे माने का? किती कुठं आहे आपला? दहावा, 11वा. बरं.
लोकल.
तळापर्यंत असा.
लोकल.
तुम्ही गुवाहाटी टाका, दुबई टाका.
61 रुपये करतो.
नाही होणार.
नाही.
किती गेले दादा? काय भाव मागितले?
मागू राहिले
पहिल्याच दिवशी.
861. बर. काय
ओ, 71 रुपये करतात.
नाही, करा ना, करा ना, 11 करा, 911.
जाय.
901.
वरचे टाका, वरून पुन्हा 10 रुपये कमी कराल.
एक रुपया आज बोन ना, एक रुपया नाही जा.
कमी नाही म्हणून तिकडे एक रुपया बी.
कोणीच वक्कल नाही.
कमी झालं तर निघून येईल बरं का गाड्यावरून.
अरे पहिलाच वक्कल आहे,
माल असंच निघल.
नाही नाही, बोनी पण कमी एक रुपया नाही झाला पाहिजे बरं का.
जाय लवकर. या गेटच्या समोर पहिलाच वक्कल, जाय लवकर.
जाऊ दे.
901.
ऐक,
901.
बर, 901.
चल लवकर.
लगेच.
काय मागितले?
पलटी लोकलचं काम आहे.
861. काय अपेक्षा आहे?
लोकलचं काम आहे आपलं.
हा, येस सर, माहिती आहे.
हा, काय अपेक्षा आहे?
हा,
काय अपेक्षा आहे?
फिक्स आमचं म्हणणं आहे बा, 891 पावती द्यावा बा असं.
अपेक्षा काय, 5,000 गेले तरी काही नाही. अपेक्षा नाही संपत मित्र. आशा लय वाईट आहे.
अपेक्षा संपत नाही, पण मग विचारावं लागतं ना काय अपेक्षा आहे.
आशा लय वाईट आहे का हो?
बरोबर आहे.
आशा लय वाईट आहे.
कुठला माल आहे आपला?
जा लोकल आहे बरं.
खान मंडळी.
घेऊन राहिले, सांगून शिकून घेऊन राहिले. मी स्वतः येतो.
अरे मी भरेल नाही, तिथलं फुकट गेला चालेल. पहिलाच गाव आहे आपला रा.
किती
91. 800.
किती आहे? 891. 291 वाटवतो. <laughs> 891. किती ना मागितले हो?
काय आता झालं.
आत्ताच आले. कुठले शेतकरी?
वडाळे बुया.
वडाळी भोई. काय अपेक्षा आहे आज?
900 पर्यंत जायला पाहिजे.
900 पर्यंत जायला पाहिजे. अजून कोणी नाही मागितले का?
नाही नाही, पाहिले पावते आहे, 900 पर्यंत आहे.
बर, आहे ना, 850 पासून 900 पर्यंत आहे ना. मागितले की नाही भाऊ काही? किती ना मागितले? आत्ताच आले. बर,
मार्केट
नमस्कार. काय भाऊ आज अपेक्षा?
911 लावा ना मार्केट.
911.
मीडियम माल आहे ना, मीडियम पण मारे माने ना, माल एक सारखा आहे त्याच्यातली मालाला. अहो, 900 रुपयाची पावती भेटली सर आम्हाला, तरी आम्ही नाही गेलो.
आपलं पलटी डायरेक्ट कॅरेट पलटी.
नाही नाही, तुम्ही
अरे ते गंजावर
<laughs>
नाही, ते कुठं आहे असो, पण मग खाली होऊन जाऊ. 911ची पावती भेटली, पण 10-20 रुपये थांबलो आम्ही.
याला भेटल्या.
नाही, दोन्ही माला भेटली, दाखव पावती त्यांना.
981, 881 पावती मी आले.
30 रुपयासाठी थांबलो आम्ही. बघा बरं पावती.
माही गॅरंटी.
सरलाट माल.
होईल का त्याच्यावर 10 10 15 जायला?
हा कोणता आहे?
तो पण
दोन्ही आर्यमान आहे का?
108 नाही.
108 आहे का?
एक आठ ते अरे माने.
बरं, 108 आणि आर्यमान. 108 कधी चालू झाला?
ते संपत आलं जवळपास
जवळपास
संपत आलं का?
6-7 झाले.
सातवा पुढा आहे याचा, त्याचा नववा पुढा आहे आर्यमानचा.
बरं, कोणती बेस्ट वाटली?
बेस्ट का दोन्ही पण सारखंच वाटतं, पण मग कसं आहे, क्वालिटी आर्यमानला चमक
हे सफरचंद,
चांगली आहे का?
वगैरे.
हे सफरचंद आहे डायरेक्ट.
हां हां, क्वालिटी चांगली आहे आर्यमानला ना?
हा, आणि सध्या आर्यमान मार्केट चांगलं आहे बा.
बरं, किती आर्यमान?
हा, 13 जाळ्या आहे ते.
आर्यमान किती सांगा ना.
13 जाळ्या आहेत. हे 50 आहे.
50. 911 911.
किती?
पलटी मारायला लावली तर पांगून टाकायला
जायचे 851 का?
जायचे 891.
51 51 पलटी. किती वक्त आहे?
खाली होणे बताओ.
खाली होने का बता रहा, किती वक्त आहे?
वक्कल बिक्कल विचारल्यापेक्षा वक्कल एक दोन वक्कल 13 कॅरेटचं आहे.
दोन वक्कल ये 50 कॅरेट.
हे 50 कॅरेटचं आहे.
851.
891.
51 51.
91 हो गए तो जाके 51.
51 दो.
51 नाही.
और काय दो?
91ला.
किती ना मागितले? किती ना मागितले?
900, 925.
काय अपेक्षा आहे मग?
1000.
हजारची. बर, कुठला माल आहे?
चांदवड.
चांदवड, ओके. किती ना मागितले का?
नाही अजून.
नाही, काय अपेक्षा?
हा, आता आलो.
अपेक्षा काय पण?
अपेक्षा 850.
850. बर, काय मागितले?
प्रॉब्लेम आहे, शिर उठली ना.
का हो? काय मागितले?
हो गया भैया.
कितने कितने में?
850.
850 दोनों. बर, काय लावले मग?
चालू आहे व्यवहार अजून.
किती किती? 900. बर, जोपूळचा का?
हा, किशोर का हे का किशोर गांगुर्डे.
बर, 900. काय लावली शेटनं?
871ची.
871ची लावली. बरं, 900 जायचं. बरं. 3 वाजता आवक वाढलेली आहे मित्रांनो थोडीशी, म्हणजे दोन लाईनी अर्धाल्या झालेले आहे. 3 वाजले.
पुऱ्या गाडीत कमी. अरे हमारी बात
ये माल है इस पिकअप में. हाँ, ये वाला. हाँ, तीनों बक्कल.
हाँ,
ये इस पिकअप में है, वो दोनों उस पिकअप में.
तुम्हारा देखिए.
ये वाला माल किसके?
ये वाला माल इसमें.
हाँ, ये कितनी जाली है?
ये 190.
ये 190 इधर. हाँ, अरे मान,
अरे मान, दोनों भी अरे मान.
चलो एक पिकअप दे दो.
जाओ.
भाव झाला ना.
झाला बंदा साथ में जाएगा वो.
बाहर है क्या अंदर है?
वो एक नंबर संडास के पास.
चलो
चलो रखो.
911 ना?
नऊ
<laughs>
कोई नहीं, साइज कम वाला सही रहता है, कलर आ जाता
बराबर. कैसा बोला? चलो डालो.
911. अरे माणसा माल 900 लिहिले पावतीवर.
नहीं नहीं, जीरो सही है. हम बाबे गुरु नानक के आदमी हैं.
902 चलेगा? 902.
हाँ, 890 लगवा लो.
910 चलेगा.
हाँ, वीडियो बनाए.
किती ना मागितले हो? किती ना मागितले? 800. काय अपेक्षा?
881.
881. बरं, कुठला माल आहे आपला? चांदवड.
किती ना मागितले? किती मागितले?
850.
850. काय अपेक्षा?
900.
900. बर. आर्यमान.
हे बघा.
871.
काय होईल मग?
आमच्या व्हिडिओ कर.
81 रुपये करतो.
नाही, 81, 81 तर हे समोर उभे येतो 81.
चला, ठेवा क्या. ठेव रे दादा.
891.
ठेवा, ठेवा, ठेवा.
काय पलटीचा यावर आहे का आपला? बर.
नाही, आता तोंडाचा भाव आहे दादा त्यांचा. ठेवा कॅरेट, ठेवा.
891. काय लावले याचे?
901 म्हणते.
901. तुम्ही काय सांगितले?
आम्ही 950 सांगितलं.
950. कितवा कुठं आहे वा?
हा पाचवा खोडा.
अरे माने ना? कुठला माल आहे आपला? नांदूर. बर, माल चांगला आहे. कसे प्लॉट?
प्लॉट आता थोडे पावसाने थोडे ढिल्ले पडायला.
पावसाने? जाम केले, कूज वगैरे वाढली सर, करपा.
पालक गेला.
पाऊस पडला पाहिजे ना मग.
मग आता पाऊस पडला तरच आता शेतकरी जगल ना.
हा, मग तेच ना. नाही मग प्लॉट नाही, टमाटे जाम टमाटे जाम व्हायला लागले मग.
नाही ना, आम्ही काही म्हणतीच आम्ही काही म्हणतीच नाही ना.
पाऊस पडला
बरं का, आम्ही काही म्हणतीच नाही पावसाविषयी. पाऊस पडला तरच तुम्हाला पुढच्या साली टमाटा घेऊन येतील म्हणजे.
बरोबर आहे.
आम्ही आलो इकडनं वडळी पाऊसच नाही.
बरोबर आहे, बरोबर. कुठला माल आहे हो? ओझरचा का? बर, आर्यमान. ओके. काय सांगितले तुम्ही? 900.
टेम्पोला पलटी आहे. बोला.
याच्यामध्ये आहे का?
तो एक.
बक्कल कितने हैं? दो है, तीन है?
दो वक्कल. टेम्पोला पलटी आहे.
वो अलग आहे.
मग किती? 900. त्याच्या आत बोला. गुवाहाटी नाही घ्यायचं मला, मला लोकल घ्यायचं आहे.
सांगितलं मला, तुम्ही सांगा.
71 रुपये.
काय करू आपण तू?
पक्का भाव.
अजून काय होईल?
काय करायचं?
त्याच्यापेक्षा
900. नाही, मीडियम नाही, मी मोंडायचे कॅरेट नाही.
फायनल काय होईल?
850 रुपये लोकल. लोकल पलटी.
फायनल काय होईल? एकच शब्द सांगा.
कमी नाही आपल्याकडे.
900 तर मी ऐकून आला हो.
91 लावा, चला, जाऊ दे आता, फायनल करा.
किती गाडी आहे?
सगळं 89 आहे.
881.
नाही, नाही, 81 नाही.
बोलायचं काम नाही.
नाही.
बोलायला का हा फर्स्ट पावती देऊ, लगेच किती होणार?
10
तुम्हाला देवरूला हा फर्स्ट पावती देवरूला काय घसघसी नाही होणार. भले हा ऐका तुम्ही. बरं.
91 करा बरोबर.
मला तसा नाही करायचं. हा फर्स्ट पावती दिला, 10-20 रुपया वाढवून देऊ तुम्हाला, कमी नाही करू.
ऐका तुम्ही. माझे ऐक.
881 ला, 881 लावले का?
हा.
बर.
91 म्हटलं.
दोन्ही दोन्ही वकलचे?
हा.
बर.
ये 33 आहे आणि हे 56.
ओके, कुठले शेतकरी?
ओझरचे.
ओझरचे ना? बर.
जरा जाऊ दे.
दोन्ही आर्यमानच आहे का?
हा, दोन्ही आर्यमानच.
बर.
जाऊ दे, चला, दादा बोलने वाला है, फर्स्ट पावती फाड़ा, इसकी वजह से मेरे को 60-70 के ऊपर लेना ही नहीं है। मेरे को 60-70 के दादा ना ऊपर नहीं लेना है, लेकिन फर्स्ट पर मेरे को 60-70 से ऊपर नहीं लेना है। फर्स्ट पावती पहले किया है आपका फर्स्ट पावती. और जाइए ना.
असा होता कुठे?
जा.
885 गेले यांनी.
चला, आना.
आता कुठं जाऊ? आता कुठं जाऊ आता?
चला ना, मी येतो.
दादा, 5 रुपयासाठी इकडे तिकडे
आता कुठं जाऊ आता? ते विचारा ना, 85.
मी देऊ ना.
दिले ना तुमच्या पहिले मी दिलं तुमच्या पावती मी दिली.
देऊ ना. 85 दिला ना हो.
भाऊ, पावती मी दिली.
बरोबर, 85ची.
चला, टेम्पोमध्ये वाजायचं, गुजरातचा टेम्पो.
डायरेक्ट पलटी ना सर. 20 किलो काटा घेऊन देऊ आम्ही.
काटा करून आले आम्ही. काटा जास्त आहे.
किडकं निघालं तर आमची जबाबदारी, पण बाकी काहीच नाही.
काय काय, चला.
आता सांगतो.
चला चला, मी
तिथं जाऊन यायचं, लय त्रास होतो.
मी येतो सोबत.
एक काका, माझे सांग व्यवहार हो नाही, तुला जेवढे सांगितलं तेवढे दिलं की नाही दिलं?
885.
चहा दिली दिली ना मला आता.
देऊ तुम्हाला, चला, मी चलो, जाऊ दे.
पहिले मी दिली तसं नाही.
चला, मी चलो, चला चला.
हे 91
तुम्ही जेवढे सांगितलं तेवढे तुम्हाला दिलं की नाही?
वाढवा कोणतरी.
बरोबर.
माझे संग व्यवहार होऊ राहिला ना तुमचे, होऊ राहिला की नाही, एवढं सांगा मला.
तुमच्या बरोबर
तुम्ही सांगितलं ते 85 लावा, मी लावलं की नाही लावलं? एवढे पण तुम्ही सांगा.
मी 71 लावले पहिले, त्यांनी 81 लावले, तुम्ही मी लावून
मी एवढे पण तुम्ही सांगा.
हा, 91 म्हणत होतो, त्यांना म्हटलं 85 लावा.
मी आता तुम्ही एक कानात सांगितलं, मी 85 लावलं की नाही लावलं, एवढे मला फक्त तुम्ही सांगा.
चला चला, टेम्पो चला.
एवढे तुम्ही सांगा.
बघा, बंद करा, बंद.
माझे संग तुम्ही व्यवहार करा होता. हा फर्स्ट पावती तुम्हाला देऊ, हा पालती आहे, पालती आहे.
इथे इथे.
काय किटकिट बिटकिट नाही, काय किटकिट बिटकिट. माझे संग सौदा तुम्ही हा फर्स्ट पावती धरला, आगत कोणा नाही बोलला जे हा तुम्ही लावा,
आता असं आहे, त्यांनी पहिले
तुम्हाला कोणाला द्यायचे?
तसा लावा. तुम्ही चला.
दोन्ही पावते त्या नाही झाल्या.
ते नंतर केली ना ती, अगोदर मी दिली.
तुम्ही जेवढे सांगितलं माझे तुमचे संग व्यवहार होईल.
एक व्यवहारिक गोष्ट पहिले मी
बरं का? चला चला
हा काय शूटिंग काढून राहिला, विचारा कोणी दिली.
शूटिंग काढून राहिला?
नाही नाही, आता 85 तर आहे दोघांचे, पण जायचं कुठं असं?
तुम्ही
पहिले पहिले ज्यांनी दिली त्याच्याकडे जायचं राहतं ते.
मी काय म्हणतो, माझे तुझे संग व्यवहार होता, हा फर्स्ट पावती तुम्हाला देतो. तुम्ही 85 सांगितलं, मी 85 लावलं, 71 सांगितलं, 81 लावलं, 85 लावलं, आता काय करणार?
पहिले मी 71 सांगितले.
अर्धा अर्धा करून
काय आता?
जा आता कोणाकडे तरी जा. 885.